श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तुम्ही काहीच करणं शक्य नसेल, फक्त या गोष्टी जरी भगवान विष्णूंना अर्पण केल्या तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशीचं व्रत केल्याचं फळ किंवा त्याहून जास्त फळ मिळणार आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या भगवान विष्णूंना आपल्याला या दिवशी अर्पण करायच्या आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सतरा तारखेला म्हणजे बुधवारच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी आणि याच देवशयनी एकादशीच्या दिवशी चार शुभयोग तयार होत आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेमध्ये जाऊन झोपी जातात. या काळामध्ये सर्व शुभ कार्य जी असतात ती थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असंही म्हटलं जातं. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन जे आहे ते भगवान शिवजींच्या हाती येतं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमुळे आषाढी एकादशीचं महत्त्व आणखीच वाढलेलं आहे. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि Pandharpur ची यात्रा आकर्षणाचा विषय असतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केली तर आपल्याला भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्या पापांचा नाश होतो. देवशयनी एकादशी जी आहे ती सतरा तारखेला आहे, त्याच्यामुळे आपण सतरा तारखेलाच उपवास करायचा आहे. सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी एकादशी तिथी सुरू होते आणि ती सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होते. तर उदय तिथीनुसार देवशयनी एकादशीचं व्रत हे बुधवारी सतरा जुलै रोजीच करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान विष्णू झोपी जातात आणि चार महिने कोणतेही शुभ कार्य होत नाही. तर या शुभ कार्यांमध्ये कोणते कार्य येतात, तर मुंडन असेल, गृहप्रवेश असेल, विवाह असेल, ही शुभ कार्य जी असतात ती थांबतात. आता गुरुवारच्या दिवशी म्हणजे अठरा जुलै रोजी आपल्याला काय करायचं आहे, आपण सतरा तारखेचा जो उपवास केलेला आहे तर तो अठरा जुलैला सोडायचा आहे. जरी एकादशी तिथी ही रात्रीच्या वेळी सतरा तारखेला रात्रीच संपत असली तरी आपण सतरा तारखेला रात्री उपवास सोडू नका. अठरा तारखेलाच आपल्याला हा उपवास जो आहे तो ठेवाय तो सोडायचा आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि तेव्हा पूजा केली तर अतिशय उत्तम, कारण त्या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्धी योग आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर या दिवशी या वेळेमध्ये पूजा कराल तर आपले सर्व कार्य यशस्वी होतील. त्याचबरोबर अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग असे चार योग जे आहेत ते तयार होत आहेत. त्याच्यामुळे सर्व योगांमध्ये जर पूजा किंवा शुभ कार्य जर केलं तर त्याचं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळणार आहे. आता स्नान वगैरे करून आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. आपल्या देवघरातील देवांना छान असे आपल्याला आंघोळ घालायची आहे, पंचामृताने छान असं स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर गंगाजल असेल तर त्याने स्नान घाला. आणि भगवान विष्णू यांचं स्वरूप म्हणजे काय की तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही तिचा अभिषेक करू शकता. ब विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक करू शकता. नाहीतर मग बाळकृष्णांची जी मूर्ती आहे तर तिचा अभिषेक करू शकता. आता हे तीनही देवता म्हणजे भगवान विष्णू स्वरूप आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडे जी कोणती मूर्ती असेल तिची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं, त्याच्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि पंचामृताने गंगाजलासह भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा. आणि या दिवशी भगवान विष्णूंना पिवळं चंदन लावायचं आहे, पिवळी फुलं जी आहे ती भगवंताला अर्पण करायची आहे. देवघरामध्ये एक तुपाचा दिवा नक्की लावा आणि त्याचबरोबर या दिवशी विष्णू चालिसाचं पठण करायचं असेल किंवा करणं शक्य असेल तर नक्की करा. आणि भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने या दिवशी आपल्याला आरती करायची आहे, दान धर्म अन्नदानसुद्धा करायचं आहे आणि जी काही पूजा करत आहोत आपण त्याच्याबद्दल क्षमासुद्धा मागायची आहे. आता या व्यतिरिक्त भगवान विष्णूंना आपण अजून काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे ते तुळशीपत्र. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीपत्र हे अवेलेबल असतात. काहींच्या तुळशी छोट्या असतील, काहींच्या मोठ्या असतील, पण तुळशीला मान आहे. कारण जेव्हा wari जाते तेव्हा पण आपण बघतो की आपल्या आजी असतील किंवा ज्या बायका असतात तर त्या व डोक्यावरती तुळस घेऊन जातात. तर त्याच्यामुळे तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशी मातासुद्धा भगवान विष्णूंसाठी व्रत करत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नका, पण तुळशीसमोर दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पानं आपल्याला तोडता येणार नाही, पण आदल्याच दिवशी आपण भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी तुळशीची पानं तोडून ठेवा किंवा मग तुम्ही बाजारातून आणणार असाल तरीसुद्धा हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, एक असेल, पाच असतील की किंवा एक हजार तुळशीपत्र भेटले तरीसुद्धा चालेल, पण अगदीच एक हजार पाहिजे म्हणून आपल्या सर्वच तुळशीची पत्ती जी आहे ती काढून घ्यायची असं करू नका. तुमच्याकडे एक असलं तरीही हरकत नाही. भगवान विष्णूंना तुम्ही एक अर्पण करा किंवा एक हजार अर्पण करा, फळ तेवढंच मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुळशीची सर्वच पाने तोडून घेऊ नका, तिला इजा पोहोचू नका. आणि या दिवशी तर आपल्याला पानं तोडायची नाही, अगोदरच्याच दिवशी ती तोडून आपल्याला ठेवायची आहे. आपण जेव्हा Pandharpur ची wari जात असते तेव्हा बघतो की सगळ्या बऱ्याचशा बायकांकडे तुळशी ज्या आहेत त्या डोक्यावरती घेतलेल्या असतात, कारण भगवान विष्णूंना म्हणजे विठ्ठलाला तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि त्याचमुळे आपण सुद्धा ही सेवा आपल्या घरी नक्की करायची आहे. आता काय करायचं, जर एक पान असेल तरीसुद्धा तुपाचा दिवा लावलेला असणार आहे, पूजा छानपैकी पूजा करून झाली की आपण भगवान विष्णूंना एक एक पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. एक हजार असतील तर एक हजार करू शकता.
विष्णू सहस्रनाम जे आहे म्हणजे विष्णूंची हजार नावे जी आहेत तर ती बोलत बोलत आपल्याला हे एक एक पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. एकच असेल तरी हरकत नाही, एक पान अर्पण करा, पुन्हा काढून घ्या, पुन्हा तेच पान अर्पण करा आणि एक एक नाम अशा पद्धतीने हे विष्णू सहस्रनामाचं पूर्ण पठण जे आहे ते करायचं आहे. आता तुम्ही कोणत्या मूर्तीसमोर कराल, विष्णूंची मूर्ती असेल तर तिच्यासमोर करा, विष्णूंचा फोटो असेल तर त्याच्यासमोर करा, आपल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तिथे करा किंवा मग बाळकृष्णांची मूर्ती असेल तर बाळकृष्णांसमोर करा. हे सर्व जे आहे ते एक स्वरूप आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही देवतेला ही पानं जी आहेत ती अर्पण केली तरी फरक पडणार नाही. पण आपण ही सेवा जी आहे ती अगदी मनोभावे मनापासून करा. एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही. आता ही जी सेवा आहे ती तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पण करू शकता. पण नेमकं होतं काय की आषाढी एकादशी आहे म्हटल्यानंतर मंदिरामध्ये दर्शन घ्यायलाच वेळ मिळत नाही, म्हणजे दर्शन घ्यायला जागा मिळत नाही, तर आम्ही तिथे सेवा कशी करू. निश्चितच तुम्ही जेव्हा घरून जाल तेव्हा मा तेव्हा भगवान विष्णूंसाठी तुम्ही फुलं आणि तुळशीपत्र घेऊन जा, ते त्यांच्यासमोर अर्पण करा. पण आता तिथेच आपण विष्णू सहस्रनाम नाही म्हणू शकत, म्हणून आपण ही जी सेवा आहे ती आपल्या घरी करा आणि त्याच्यानंतर किंवा त्याच्या अगोदर मंदिरामध्ये जाऊन या. दिवसभरामध्ये कधीही गेले तरीसुद्धा हरकत नाही. आपल्या शेजारी जवळपास कुठे विष्णूंचं किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल तर तिथे आपण नक्कीच दर्शन घेण्यासाठी या दिवशी जायला हवं. तर ही अशा पद्धतीने आपल्याला ही तुळशीपत्र जी आहेत ती आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. नैवेद्यामध्ये भगवान विष्णूंना या दिवशी काय दाखवाल तर नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर दाखवू शकता, फळं म्हणजे आता बघा पिवळ्या रंगाची जी फळं आहे केळी, अतिशय उत्तम नैवेद्य जो आहे तो केळीचा नैवेद्य मानला जातो, किंवा मग साबुदाणा खिचडीसुद्धा दाखवू शकता तुम्ही. त्याचबरोबर बघा या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही आहे आणि या दिवशी आपल्या देवघरातील सर्व देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहे. एकादशीला आपण देव स्वच्छ करत असतो, ही एक आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मनोभावे पूजा करायची आहे. दिवसभर घरातलं वातावरण शुद्ध, सात्विक आणि असं मस्त असलं पाहिजे, जेणेकरून सर्व सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करतील स आणि त्या आपल्या घरामधल्या थ्रू आपल्यामध्ये सुद्धा येतील, की जेणेकरून आपला सर्व संपूर्ण दिवस जो आहे तो चांगला जाईल आणि त्याच्यामुळे काय होईल की भगवान विष्णूसुद्धा आपल्यावरती खुश होतील. आपल्या घरामधलं प्रसन्न वातावरण बघून माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. तर आता अशा पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंना तुळशीपत्र जे आहे ती अर्पण करायची आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.